संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताह, दत्तजयंती, गीता जयंती व महालक्ष्मी माता वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवदास ढुमणे यांनी भेट देत महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं आहे. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. मोबाईल हॅकर्स व चोरटे, ऑनलाईन फ्रॉडिंग, सोनसाखळी चोरटे, मोटरसायकल चोरट्यांपासून आपल्या मालमत्तेचा व आपला बचाव कसा करावा याविषयी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांनी संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथे श्री महालक्ष्मी देवस्थान मंदिर प्रांगणात सुरू असलेल्या भव्य अखंड हरिणाम सप्ताह तसेच दत्तजयंती, गीता जयंती सोहळ्याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात व्याख्यानादरम्यान नागरिकांना स्वसंरक्षणाचे धडे दिले आहेत. यावेळी पुढे बोलताना पोलीस निरीक्षक म्हणाले की नागरिकांनी कोणत्याही भूलथापांना किंवा आमिषाला बळी पडू नका. आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावे, असे आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक देवदास ढुमणे यांनी नागरिकांना केले आहे. याप्रसंगी मुक्त पत्रकार व मनोहर बाबा साईखिंडी विद्यालयाचे प्राचार्य संदीप सातपुते, महालक्ष्मी देवस्थानचे हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज जुरळे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. यावेळी महालक्ष्मी देवस्थानकडून पोलीस निरीक्षक देवदास ढुमणे, पत्रकार संदीप सातपुते, हरिभक्तपरायण सुभाष महाराज गेटे, पत्रकार दत्तात्रय घोलप, police head constable Sengal, police Jaybhai, police मित्र सुदाम घोलप यांसह अनेक मान्यवरांचा सन्मान सत्कार यावेळी करण्यात आला आहे.
देवीदास ढुमणे साहेब आपल्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचा सन्मान म्हणून जोरात एकदा टाळ्या वाजवा. संदीपजी सातपुते सर हे पण घेऊन आले, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
खरं तर प्रतिवर्षी अधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट द्यायला या ठिकाणी येत असतात. सर्व तुम्ही आईवरती श्रद्धा असणारे भाविक बंधू भगिनी, भाऊसाहेब महाराज झुरळे असतील, संतोष महाराज झुरळे असतील, आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय देवीदासजी ढुमणे साहेब यांच्या समवेत हेड कॉन्स्टेबल जायभाये साहेब या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे वर्धेतील अधिकारी शेंगाळ साहेब या ठिकाणी आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक खासियत मित्रांनो आम्ही सर्वांनी पाहिली की यूट्यूबवरती जे प्रक्षेपण लाईव्ह होत असतं, तर ते खरं तर महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी पाहत असतात आणि साहेबांच्या समवेत या ठिकाणी तुमच्याच गावातील घोलप पोलीस मित्र म्हणून सातत्यानं बरोबर असतात. सी न्यूज आणि जनसंवाद न्यूज या दोन्ही चॅनेलचं अतिशय सुंदर असं प्रक्षेपण आम्हा सर्वांपर्यंत पोहोचवणारे पत्रकार संघातील आमचे सहकारी पत्रकार दत्तात्रय घोलप आणि अन्य सर्वच वारकरी मंडळी, यांना सर्वांना विशेष धन्यवाद द्यावेसे वाटतात की इतका सुंदर कार्यक्रम सातत्यानं आपण सर्वजण या ठिकाणी करत आहात. खरं तर बालपणापासूनच आईचा एक निस्सीम भक्त म्हणून सातत्यानंच आम्ही या ठिकाणी येत असतो. साहेबांना सुद्धा या आईची पार्श्वभूमी 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी सांगतो. एक इतिहास कालावधीपासून, इंग्रजांच्या कालावधीपासून हे देवस्थान जे आहे तर पिढी पिढीने पुढं चालत आलेलं हे जागृत अशा प्रकारचं देवस्थान आहे. आज दत्त जयंती सुद्धा संपूर्ण देशभर उत्साहात साजरी होत आहे. आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन खरं तर एक कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या तालुक्याला मित्रांनो मिळालेला आहे. तुम्ही सकाळीची एक घटना पाहिली असेल की एक बस जी आहे तर ती बस पलटी झाली होती. जवळपास 15-20 विद्यार्थी आणि अनेक नागरिक त्या बसमध्ये अडकलेले होते. साहेबांना कळाल्याच्या नंतर लगेच फौज फाटा घेऊन साहेब मदतीसाठी त्या ठिकाणी गेले आणि त्या सर्वांचे प्राण वाचवू शकलो. साहेबांची सातत्यानं गावोगावी जो संपर्क आहे तो खूप मोठा आहे. मग त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये व्यसनाधीनता कमी होण्यासाठी साहेब प्रयत्न करतायत. मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी तुम्हाला सर्वांना सांगावंसं वाटतं, अधिकारी आपल्या भेटीला हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा अनेक शाळांना साहेबांनी मदत केली. आमचे मित्र पत्रकार हरिभाऊ दिघे सर यांच्या शाळेवरती सुद्धा साहेबांचं व्याख्यान झालं. आणि खरं तर अनेक अधिकारी येतात आणि निघून जातात मित्रांनो, परंतु त्या अधिकाऱ्यांनी केलेलं काम, जनमानसात येऊन केलेलं काम. काही अधिकारी एसीच्या हवेमध्ये फक्त ऑफिसमध्येच रमत असतात, परंतु जो अधिकारी जनसामान्यांसमोर जातो, प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेतो, तो अधिकारी जनतेच्या गळ्यातील ताईत होत असतो. आज अनेक माझ्या माता भगिनी अशा आहेत की त्यांनी साहेबांना पाहिलेलं सुद्धा नसेल, परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कोण अधिकारी काय साहेब आज तुमच्या समोर आहेत. अधिक वेळ मी घेणार नाही, कारण तो पुढं सुद्धा आपल्याला नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी आणि सातत्यानं संतांची हे विचार 750 वर्षाची परंपरा असलेला आपला वारकरी संप्रदाय पुढे सुद्धा चालवतोय. परत एकदा साहेबांनी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी आले, त्याबद्दल आईचा एक छोटासा भक्त म्हणून त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि साहेबांना विनंती करतो की उपस्थित जे भाविक आहेत त्यांना आपण शब्दांकित करावं.
महालक्ष्मी देवीच्या प्रांगणात श्री भाऊसाहेब जुरळे आणि आमचे मित्र पत्रकार सातपुते आणि काकडवाडीचे सर्व ज्येष्ठ नागरिक आणि आदरणीय व्यासपीठ, आज दत्त जयंतीनिमित्त आज मला तुम्ही इथे 3 दिवसापासून जुरळे साहेब सांगत होते का साहेब या या. आज आमच्या पोलीस स्टेशन सुद्धा दत्त जयंतीचा कार्यक्रम चालू आहे. तर म्हटलं आता 3 दिवसापासून मला वेळच भेटत नव्हता. म्हटलं चला आता काम जाऊनच येऊ म्हटलं, आपण शेवटचा दिवस आहे त्यांचा. तर मी एक तुमचा 5 मिनिटं वेळ घेतो. आता काही यात्रा होती, यात्रा असतात मोठमोठ्या, तुम्ही दर्शनाला डोकं ठेवता तेव्हा मोबाईल खाली पडतो, वरच्या खिशात ठेवल्याने. तुम्ही मागच्या खिशात ठेवा, नाही तर जर इनकार करणार असेल तर इथं ठेवा. तुमचा मोबाईल कधी चोरी जाणार नाही किंवा पडणार नाही खाली. दुसरी गोष्ट, तुमच्या मोबाईलवर कॉल येतात का तुमचा बँक अकाउंट नंबर बंद झालेला आहे, तुम्ही तात्काळ बँकेत या, नाही तर मला माहिती द्या, मी तुमचा हे करतो ते करतो, आणि तुम्हाला असे सांगता आणि तुमचा ते आधार कार्ड नंबर मागता, पॅन कार्ड नंबर मागता आणि नंतर तुम्हाला म्हणता का एक OTP, तो OTP द्या. मग तुम्ही म्हणता खरंच बँकेचा माणूस बोलतोय, मग तो OTP number तुम्ही देता. OTP number दिला म्हणजे तुम्ही तुमच्या लॉकरची चावी दिली, OTP असा नंबर दिला का तुमचे लगेच पटापट सगळे पैसे खाली होतात बँकेतून. मग तुम्ही येता पोलीस स्टेशनला, साहेब असं असं झालं, माझ्या अकाउंटमधून एवढे 40,000 गेले, 50,000 गेले. तर असे कोणतीच बँक तुम्हाला कधी फोन करत नाही, कोणतीच बँक तुम्हाला फोन करत नाही. आणि असा फोन जर आला तर त्याला ठीक आहे, मी बँकेत येतो, मी सांगतो, मी काय तुला माझी माहिती देत नाही. आपली वैयक्तिक माहिती, आपला पॅन कार्ड नंबर, आपला OTP number कधीच कोणाला द्यायचा नाही. तुम्ही दिला म्हणजे तुमचा अकाउंट खाली झालं. तुम्ही एवढ्या कष्टाने पैसे कमवता, एवढी शेती, निसर्ग साथ देत नाही, भाव भेटत नाही, आणि थोडेफार पैसे जमतात तुमच्या अकाउंटमध्ये, ते बी असे भोरडे चोरांनी चोरले तर मग काय रडा जागा थोडी होती. म्हणून कधीच कोणाला बँकमध्ये कोणाला कोणी किती गोडगोड बोललं काय म्हणा, ठीक आहे मी बँकेत येतो, बँकेत मी माझं बँकेत खातं आहे, मी जाऊन चौकशी करतो, आणि फोन बंद करून टाकायचा. दुसरी गोष्ट, मोबाईलवर आता मोबाईल प्रत्येकाकडे आहे आणि मोबाईलवर नंतर काय कधी कधी मेसेज येतो तुम्हाला का तुमचा लकी नंबर, तुमच्या मोबाईलचा लकी नंबर आहे आणि तुम्हाला 50,000चं बक्षीस मिळालं आमच्या कंपनीकडून, आणि तुम्ही असं करा, तुम्ही हे करा, मग आपण खुश होतो. मग काय करायचं, मग तुमचं डिटेल्स पाठवा, नाही मग तुम्हाला हे करण्यासाठी हे 5,000 टाकावं लागतील, ते करण्यासाठी 10,000 टाकावं लागतील, मग तुम्ही टाकता त्या 50,000 करता किंवा 5 लाख करता. असा काही तुमचा कधी आपला लकी नंबर नसतो. आपला मोबाईल आपण काही एवढं नशीब नाही का आपला नंबर एकदम लकी ठरला आणि आपल्याला 5 लाखाचं बक्षीस भेटलं, असं काही नसतं. ते फक्त जे सायबर क्राईमचे गुन्हेगार असतात ते तुम्हाला तसं सांगतात. तर असं कधीच कोणता मेसेज आला बाबा मी 5 लाख मला माझा मोबाईलमध्ये मला 5 लाखाचं बक्षीस भेटलं, असं काही राहत नाही. अजून एक गोष्ट सांगतो, <clears throat> मोबाईलमध्ये आता नवीन एक क्राईम चालू झालेलं आहे.
तुमचे मोबाईल असतात, आता बरेच वयस्कर लोक किंवा मिडल साईजचे मध्यमवर्गीय लोक, कॉलेजचे मुलं यात खूप बळी गेलेले आहे. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप कॉल येतो तुम्हाला, व्हिडिओ कॉल येतो, समोर सुंदर महिला असते, सुंदर पोरगी असते, तुमच्याशी गोड गोड बोलते, तुमचं नाव विचारते, तुमच्या सगळ्या गोष्टी करतात. नंतर मग ते म्हणतात असं झालं तसं झालं, नंतर त्याला म्हणतो तुझे कपडे काढ, ही त्याची कपडे काढते आणि त्यांचे तिकडे रेकॉर्डिंग चालू असतं, तिकडे रेकॉर्डिंग चालू असतं त्यांचं. आणि नंतर हा त्या मुलीचं सौंदर्य पाहून आणि त्याचं गोड बोलणं बघून मग हा वेडगाळा करतो, पण इथे सगळं व्हिडिओ रेकॉर्ड होत असतो आणि ते बोलणं झालं का बंद होतो आणि लगेच त्याला तो व्हिडिओ सेंड केला जातो आणि मग तो घरी घाबरून मग परत फोन येतो, हा व्हिडिओ आम्ही आता युट्यूबवर अपलोड करतोय. तो म्हणतो मग असं काही करू नका ताई माई, मग नंतर आई ताई म्हणायला लागतो, पहिले जानू बाबू सगळे म्हणतात ते, नंतर ताई लावण्या करतात, पण ते काय गुन्हेगार लोक असतात. ते म्हणतात 5,000 टाक, 5,000 टाकले, आता काय फोन पे मुळे पटापट तुमचे पैसे सेंड होतात. आणि नंतर मग त्याला माहिती आता चांगला बकरा भेटला, लगेच 10,000, 50,000, 5 लाख असे असे लोकांनी 5-5 लाख रुपये दिलेले. नंतर मग वैतागून पोलीस स्टेशन येतात. तर असा कोणता बी मेसेज आला तुमच्या वयस्कर माणसांना, मध्यमवर्गीयांना, कोणत्या मुलांना, तर तुम्ही काय कोणाला आपल्या घरच्या मोठ्या माणसांना सांगा किंवा आपल्या शिक्षक असेल त्यांना सांगा किंवा आपले मित्रमैत्रिणी असेल त्यांना सांगा किंवा डायरेक्ट पोलीस स्टेशन या आणि डायरेक्ट मला सांगा. काय कोणाला 5 रुपये द्यायचे, ठीक आहे, माणसाकडून प्रत्येकाकडून चूक होत राहते, त्याच्यामध्ये झाली चूक तर काय विषय नाही, पण आपले कष्टाचे पैसे ते हरामखोर लोकांना द्यायचे. त्यामुळं आणि तुमचे जे बँकेचे फ्रॉड झालेले असतात ऑनलाईन, ते पैसे कधीच भेटत नाही. आता तुम्ही सांगा चूक बी केली, आले माझे सर 2 लाख रुपये गेले असं, आम्ही काय म्हणतो गुन्हा दाखल करू, पण ते मोबाईल नंतर फेक मोबाईल असतात, ते फार हरियाणा, उत्तर प्रदेश पुढे लांबचे असतात, तो काही ट्रेस होत नाही. त्यामुळे कृपा करून प्रत्येक नागरिकांनी मोबाईलचा यूज करताना आपल्या नातेवाईकाशी करा, आपल्या त्या मोबाईलचा यूज फक्त आपल्यासाठी करा. दुसऱ्यांनी आपल्याला गोड गोड बोलून आपले OTP number मागवून किंवा काही गोष्टी करून त्याच्यासाठी नका करू. दुसरी गोष्ट, थांबा जरा, दुसरी गोष्ट, प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे, प्रत्येक घराघरात मोबाईल आहे आणि तुमच्याकडे कोणते बी नातेवाईक, आता तुम्ही सगळे मळ्यात राहणारे लोक आहे खेड्यापाड्यातले, तुम्ही कोणी नातेवाईक येणार असतो तर तो मला फोन करतो किंवा मित्र येणार असेल तर फोन करतो का मी आज तुमच्याकडे येणार आहे बरं का, मग आपण म्हणतो ठीक आहे या. पण बाय चान्स अचानक रात्री तुमची दरवाजा वाजला आणि एखादी महिला असते, लहान पोरगं असतं, ताई ताई आमची गाडी खराब झाली आणि माझं फार बाळ रडू राहिलं, भूक लागली त्याला, पाणी द्या कमीत कमी.
ही गुन्हेगाराची MOB असते आणि त्या बाई समोर असते, पोरगा रडत असताना चिमटा घेता मुलाला, मुलगा रडत नाही म्हणून चिमटा घेता त्याला, मुलगा मोठ्याने किंकाळतो. मग आपल्याला वाटतं खरंच यार लहान पोरगा रडू राहिलं. आणि तुम्ही दरवाजा ओपन करता, दरवाजा उघडता, जसा दरवाजा उघडला तसा तुम्हाला धक्का मारला जातो, तुम्ही घरामध्ये 4-5 जण घुसता आणि तुमच्या सोनं नाणं सगळं तुम्हाला मारहाण करून आणि तुमचं घेऊन जातात. म्हणून मोबाईलचा काही फायदा बी आहे आणि काही नुकसान बी आहे. तर कोणत्या बी अननोन माणसाने तुमच्या घरी आलं किंवा सोनं पॉलिश करून देणारा, भांडे पॉलिश करून देणारा, ते एक फॅडेनं तुम्हाला भांडे पॉलिश करून देतो, सोन्याची पॉलिश करून देतो आणि नंतर मग ते देतो तुम्हाला काम दाखवून, 5 तोळ्याची पोत गेली, 3 तोळ्याची पोत गेली, येतात पोलीस स्टेशनला. असे बहुरूपी लोक असतात, इराणी लोक असतात. काही वेळेस तुम्ही असं समजा संगमनेरला गेले बाजारामध्ये, तुम्हाला रस्त्यामध्ये असे 4-5 तरुण भेटतील, म्हणजे पोलीस सारखे दिसणारे. हा मोदी तुम्हाला पुढं दंगा चालू आहे, मारामार झाल्या, हिंदू मुसलमान दंगा चालू आहे आणि तुम्ही असं असं झालं, तुमच्याकडे काय काय आहे, मग तुमच्याकडून काय इतके गोड गोड बोलता आणि गोड बोलून दम बी देता, तुमच्याकडे काय आहे आणि पैसे आहे, किती पैसे आहे, एवढे पैसे कशाला घेऊन चालले, लाख रुपये कुठून आणले, काय आणले, दाखवा, लाख रुपयाचे का काय चोऱ्या माऱ्या तर नाही केल्या, ते पैसे मोजता, अचानक करता, 25,000 काढून घेता तुम्हाला घ्या आणि घरी जाऊन पहा. तर अशा काही ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही काही काळजी घ्या. अजून एक गोष्ट सांगतो, आता प्रत्येकाकडे मोटरसायकल असतात. आता मोटरसायकल ज्याच्यामध्ये एखाद्या कोणाची चोरी गेली का याच्यामध्ये मोटरसायकल नाही गेली, चांगली गोष्ट आहे. पण आता परत तुमची मोटरसायकल आहे ना, मी जर सांगितली त्या मोटरसायकलची काळजी घेतली तुम्ही तर तुमच्या आयुष्यात मोटरसायकल चोरी जाणार नाही. तुम्ही आता कोणती बी टॉप क्वालिटीची मोटरसायकल, 2-2 लाखाची, 3-3 लाखाच्या मोटरसायकली आहे, ती लावली गाडीमध्ये, आपल्या घरी लावली किंवा एखाद्या तुम्ही कार्यक्रमाला आले, इथं गाड्या लावल्या, आता एखादा गुन्हेगार आला, तुमचं लॉक 2 मिनिटात तोडून तो. किंवा तुम्ही घरी गेले, गाडी लावली, झोपले, तो येतो तोडतो, खाली वायर ओढतो, जॉईन करतो, घेऊन जातो. त्याच्यासाठी तुम्ही एक 1.5 फुटाची साखळी घ्यायची. किती? 1.5 फूट अशी साखळी घ्यायची एवढी. एक 50 पैशाचं, 50 रुपयाचं कुलूप घ्यायचं आणि आपलं चाक आहे पुढचं मोटरसायकलचं चाक आणि तो शॉकअप अशी लावायची तिला. म्हणजे तुम्ही रात्री घरी झोपले, गेल्या गेल्या पहिले लॉक लावून घ्यायचं आणि तुम्ही घरी झोपले, समजा चोर आला तर ते कुलूप तोडताना तो त्याला मारल, पण ते साखळीशी गरगर फिरल आणि तुमचं आवाजाने तुम्ही उठाल आणि तुमची गाडी जाणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही संगमनेरमध्ये आले, दवाखान्यात गेले, मंगल कार्यालयात गेले, तुम्ही साखळी लावली, गेले तुम्ही कार्यक्रमाला आणि एखादा चोर आला, पण तो चोरू शकत नाही ना, ते तोडू शकत नाही ती साखळी घेऊन. साखळी असली तर तोडताना लोक म्हणतील अरे हा चोर आहे, पकडायला.
त्यामुळे ती गाडी एकदम तुमची सुरक्षित राहील. तुमची गाडी खराब होईल पण कधी चोरी होणार नाही. पण तुम्ही काळजी काय घेतली पाहिजे, तुम्ही घरी या, गावात जा, मळ्यात जा, कुठे बी जा, त्या ठिकाणी तुम्ही ती साखळी लावा. ती साखळी लावल्यानंतर आहे ना तुमची गाडी आयुष्यात चोरी जाणार नाही. दुसरी गोष्ट मुलींसंदर्भात, आता काही मुलं मुली तुम्ही कॉलेजला जाता आणि काही मुली मुलींचे नावं मुलं घेता, मग काही मुली जातात काय सांगायचं आईवडिलांना किंवा काय सांगायचं मोठ्या माणसांना, पण असं हे करू नका. काय होतं मग ते तुम्ही काही गोष्ट घरी सांगितली नाही, मग आज तुम्हाला त्या मुलाने इशारा केला, उद्या धक्का माराल, परवा हात धराल, परवा काय कराल, तर त्याची डेअरिंग वाढत चालते, बरं हे काहीच म्हणत नाही. मग तुम्ही पोलीस स्टेशन या, आपण त्याला पोलीस स्टेशन बोलवलं, दोन फटके मारले मग किंवा गुन्हा दाखल केला, कायदेशीर कारवाई केली, तर नको नको बा ते कारवाई करता पोलीस स्टेशन जाता. तर म्हणून महिलांनी काही बी झालं तर <clears throat> पहिले पोलीस स्टेशन यायचं. तुम्ही पोलीस स्टेशन आले, समोरच्याला बोलवलं, ते तुमचा बाकीचे पुढचे गुन्हे होत नाही. अजून शेवटची गोष्ट सांगतो महिलांसाठी, तुम्ही सर्व महिला आहे, दिवाळीला, रक्षाबंधनला किंवा कोणत्याही एखाद्या कार्यक्रमाला आपण बसने जातो, बस स्टँडला भरपूर गर्दी असते, आणि किंवा तुम्ही आता काही मॉर्निंग वॉकला किंवा रात्रीचे शतपावली झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर फिरायला जाता, त्यावेळेस प्रत्येक महिला गळ्यामध्ये सोनं असतं, सोनं आपलं बस स्टँडला गेले सोनं असतं तर आपल्याला सीट भेटलं पाहिजे म्हणून आपण त्या सीटकडे आपलं लक्ष केंद्रित असतं पटकन चढण्यासाठी. आणि जे गुन्हेगार बाया असतात त्याबरोबर तुमचं कट कट करून घेतात, किंवा फिरायला गेलं तर मोटरसायकलवाले चेन स्नॅचिंग करू शकतात. तर प्रत्येक महिलेने काय करायचं, तुम्ही प्रवास करा आणि स्टोल असतो ना स्टोल, तो आपला स्टोल जेव्हा आपण जातो तेव्हा तो स्टोल घालून घ्यायचा. तुम्ही जर मॉर्निंग वॉकला मी किंवा शतपावली करायला गेले तर वरतून स्टोल घालून घ्यायचा, म्हणजे तुमचं ते सोनं बी दिसत नाही आणि तो खेचू बी शकत नाही, आणि बसमध्ये चढताना ती महिला कापू बी शकत नाही. या अशा काही गोष्टी मी थोड्या सांगितलं तुम्हाला, तर मग त्याच्यात जर काळजी घेतली तर तुमच्या प्रॉपर्टीचा चांगला फायदा होईल आणि कधी चोरी जाणार नाही. Thank you.